सुखाची वाट चालताना. Sandeep Wakchaure, साहित्यिक आणि शिक्षणतज्ज्ञ. एक माणूस आपला दिवस भीक मागण्यात घालवत होता. रस्त्यावर बसून तो पैशासाठी हात पुढे करत होता. येणारी जाणारी माणसं त्याच्या हाती असलेल्या कटोऱ्यात सुटे पैसे टाकत होते. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाकडे तो अत्यंत अपेक्षेने पाहत होता. त्याला कोणी 5 रुपये दिले तरी हा माणूस खुश होत होता. कोणी 1 रुपया दिला तरी त्याच्या चेहऱ्यावर सुख समाधानाचे भाव दिसत होते. या भावनेत फक्त 1 रुपयासुद्धा समाधान देत असेल तर ज्यांच्याकडे लाखो कोट्यावधी रुपये आहेत तरी ती माणसं किती बरं सुखी असतील. पण खरंच ती माणसं सुखी आहे का, याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तर त्याचे उत्तर नाही असेच आहे. आपल्याकडे कितीही संपत्ती असली, कितीही धनदौलत असली तरी सुख मिळतेच असे नाही. भीक मागणारा भिकारी जितका सुखी दिसतो तितका सुखी तर कोट्यवधीचा मालकही दिसत नाही. मग सुख नेमके कशाने मिळते हा प्रश्न अनुत्तरित आहे. खरे तर प्रत्येकाच्या सुखाच्या कल्पना भिन्न आहेत. जितक्या व्यक्ती असतील तितक्या सुखाच्या कल्पना भिन्न आहेत. मात्र यातील एकच गोष्ट खरी आहे, ती म्हणजे सुख प्रत्येकाला हवे आहे. अनेकदा ही रस्त्यावर राहणारी माणसं पाहिली की त्यांना ना घर असते, ना चांगल्या माणसांच्या संसारासारखे प्रपंचाचे साहित्य असते. त्यांच्याकडे ना गॅस असतो, ना झोपण्यासाठी कॉट आणि गादी असते, ना पंखा असतो, ना AC. मात्र तरीसुद्धा ही माणसं अधिक आनंदी दिसतात. परवा एका पुलाच्या फुटपाथवर काही कुटुंब सकाळी सकाळी स्वयंपाक करत होती. वरून पावसाची रिमझिम सुरू होती. 3 दगडांची चूल करून त्यात सरपण टाकून महिला स्वयंपाक करत होत्या. मुले रिमझिम पावसाच्या थेंबाखाली उभे राहून जणू स्नानच करत होती. उघड्या आकाशाखाली ती न्हावून निघत होती. अंग झाकावे म्हटले तरी झाकण्यासाठी त्यांच्याकडे काहीच नव्हते. मात्र ती उघडीबंब असलेली मुले आनंदाने पावसाला अंगावर घेत होती. अगदी कितीही पैसे हाती आले तरी आनंद मिळणार नाही इतका आनंद त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. हा सारा आनंद आई त्या मुलांकडे पाहत जणू उपभोगत होती. या वर्तनामुळे मात्र कोणताही त्रागा दिसत नव्हता. त्याचवेळी कोणीतरी श्रीमंत असलेली व्यक्ती देखील आपल्या मुलाला छत्रीखाली घेऊन पूल ओलांडत होती.
थोडेसे पावसाचे पाणी मुलाच्या अंगावर पडत होते तेव्हा मात्र ते पाहून ती आई त्रागा करत होती. मुलाला छत्रीखाली चालण्यासाठी त्याच्यावर ओरडत होती. खरं तर मूल मुद्दाम काही करत नव्हते, मात्र एका छत्रीखाली दोघांनाही चालणे तसेही शक्य नव्हते. त्यामुळे थोड्याफार प्रमाणात पाणी अंगावर पडणारच होते. मुलाला पावसाचा आनंद हवा होता आणि आईला त्याची काळजी होती. आता या दोन मुलांच्या आयुष्याकडे पाहत असताना घटना एकसमान होती तरी आनंद समाधानाचे भाव मात्र भिन्न होते. मुळात सुखाचा शोध घेत फिरणाऱ्या माणसांना खरंच सुख सापडते का, याचाही शोध घेण्याचा प्रयत्न केला तर उत्तर मिळत नाही. सुख समाधानाचा विचार हा स्वीकारण्याच्या मनोवृत्तीवर अवलंबून आहे. आपण कशाप्रकारे परिस्थितीला सामोरे जातो हे महत्त्वाचे आहे. आपण आपल्या आयुष्याकडे किती सकारात्मकतेने पाहतो हे महत्त्वाचे. आज आपल्याला सारेच हवे आहे, मात्र त्या हव्या असण्यात अपेक्षा नाही तर हाव आहे. त्यामुळे हाव जोवर आहे तोवर जीवनात सुखाचा स्पर्श होत नाही. आपल्या संतांनी जीवनात सुखाचा विचार मांडला असला तरी त्यांनी त्या संदर्भाची वाटही दाखवली आहे. अगदी संतांच्या बरोबर विचारवंतांनी देखील सुखाचा जो विचार सांगितला आहे त्याचाही विचार केला तरी माणसाला सुखाची वाट सापडणे शक्य आहे. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन मात्र बदलायला लागेल. मनातील हाव सोडावी लागेल. अहंकाराची वाट दुर्लक्षित करावी लागेल. माणसं जीवनभराचा सुख समाधानासाठी प्रवास करत असतात. अखंड प्रवास केला जातो तोही मुळात सुखाचा पाठलाग करण्यासाठी. जीवनात सुख तर प्रत्येकालाच हवे आहे. गांधारीने मात्र जीवनात सुख आनंद समाधानापेक्षा जीवनात दुःख दे अशी प्रार्थना परमेश्वराकडे केली होती. जीवनात दुःख मागणारी ती एकमेव भक्त असण्याची शक्यता आहे. जीवनात दुःख येऊ नये म्हणून माणसं काय काय करत असतात. अनेकदा नवस करतात, लाचारी स्वीकारतात, आपला स्वाभिमान गमावतात. सुखासाठी वाटेल ते करण्याची प्रवृत्ती असताना गांधारीने नेमके का बरे दुःख मागितले असेल, असा प्रश्न पडतो. केवळ त्या परमेश्वराच्या स्मरणासाठी त्याची आठवण व्हावी म्हणून गांधारीने दुःख मागितले. जीवनात माणूस दुःखी असतो तेव्हा तो अधिक परमेश्वराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. परमेश्वराची साथ असावी म्हणजे दुःख कमी होईल अशी ती भावना असते. वर्तमानातही तीच भावना अनुभवास येते. जीवनात सुख मिळावे म्हणून दुःख भोगणारी माणसं देखील काही कमी नाहीत. जीवनात दुःख असले तरी चालेल, पण उद्याची सुखाची अपेक्षा महत्त्वाची ठरते. सुखाचा विचार करताना दुःख तर डोंगराएवढे असते आणि सुख तर जवाएवढे असते.
तरी पण माणूस सुखासाठी धावाधाव करत असतो. एक गाढव डोंबाऱ्याकडे काम करत असते. ते गाढव त्याच्याकडे अत्यंत कष्ट उपसत होते, मात्र त्याला कोणत्याही परिस्थितीत उत्तम अन्न मिळत नव्हते. डोंबारी रोज एका गावावरून दुसऱ्या गावी जात होता. रोज नव्या गावात खेळ खेळला जात होता. गाढवाच्या अंगावर रोज बोजा टाकून प्रवास केला जात होता. तो बोजा असह्य होत होता, पण गाढव सारे काही सहन करत होते. डोंबारी सामान उतरून घ्यायचा आणि गाढवाला उघड्यावर सोडून द्यायचा. हे गाढव उघड्यावर जे काही मिळेल ते खायचे. त्याला कधी ताजे गवत खायला मिळाले नाही की कधी धान्य खायला मिळाले नाही. पिण्याचे पाणी देखील कधी डोंबाऱ्याने त्याला पाजले नाही. अशा पद्धतीने फिरत असताना त्याला एकदा कुंभाराचे गाढव भेटले. आपल्या सोबतीच्या गाढवाचे हाल पाहून त्याला दया आली. तेव्हा कुंभाराचे गाढव त्याला म्हणाले की तू माझ्या मालकाकडे कामासाठी चल. माझा मालक खूप चांगला आहे. त्याच्याकडे दिवसभर काम करावे लागते. त्याला माती आणून दिली, ती वाहिली की तो हिरवागार चारा देतो. नियमित पाणी पाजतो. नियमित सायंकाळी धान्य देत असतो. तेव्हा डोंबाऱ्याच्या गाढवाला हे ऐकून आनंद आणि मालकाचा हेवा वाटत होता. मात्र तरी डोंबाऱ्याचे गाढव काही केल्या कुंभाराच्या गाढवाच्या इच्छेला नकारच देत होते. का बरं हे गाढव आपल्यासोबत येत नाही, असा प्रश्न कुंभाराच्या गाढवाला पडला. मग त्याने त्याचे कारण विचारले तर डोंबाऱ्याचे गाढव म्हणाले की अरे, मी आलो असतो, पण माझ्या मालकाची मुलगी जेव्हा दोरीवर चालत असते तेव्हा ती दोरीवरून चालताना माझा मालक तिला म्हणतो की हे बघ मुली, तू दोरीवरून खाली पडलीस तर तुझे लग्न मी आपल्या गाढवाशी लावून देईल. तेव्हा आज नाही तर उद्या ती मुलगी खाली पडेल आणि माझे लग्न त्या मुलीशी होईल, म्हणून मी त्याच्याकडेच थांबतो. ते गाढव जीवनभर त्या डोंबाऱ्याकडे हाल स्वीकारत जगते. माणसांचे पण असेच आहे. भविष्याच्या सुखासाठी माणसं वर्तमानातलं दुःख जीवनभर वाहत असतात, केवळ उद्याच्या सुखासाठी. मात्र माणूस जे सुखासाठी करतो आहे ते सुख खरंच माणसाला मिळते का? अनेकदा माणसांच्या आयुष्याचा हिशोब जेव्हा केला जातो तेव्हा माणसांचे जीवन म्हणजे सुख आणि दुःखाचा संगम असेच अनुभवास येते. कोणा एका व्यक्तीचे आयुष्य म्हणजे केवळ सुखाचा परिपोष आहे असे घडत नाही. Samarth Ramdas स्वामी जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे असं म्हणत. सुख नेहमीच कमी असते. सुखी माणूस जीवनभर सापडत नाही. कोणा एकाचे जीवन सुखाच्या धाग्याने कधीच विणलेले नसते हे लक्षात घ्यायला हवे.
आपण जीवनभर सुखाचा लाभ मिळवण्यासाठी कितीही प्रवास केला तरी सुखाचा सदरा घातलेला माणूस सापडणे अवघड आहे. जीवनात सुख असते, पण ते किती याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तरी ते सापडत नाही. त्याचे उत्तर संत तुकोबांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. ते म्हणाले होते की सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. जीवनाचा हिशोब करावा असे जेव्हा वाटते तेव्हा माणसाच्या जीवनात सुखाचा फक्त स्पर्श होतो आणि जीवन अधिक आनंदी होते. त्या थोड्याशा सुखासाठी माणसं जीवनात कितीतरी दुःख सोसण्याची मानसिकता जपून आहेत, हे आपण आपल्या जीवनात सतत अनुभवत असतो. संतांना जे तत्वज्ञान अनुभवात सापडले ते त्यांनी अत्यंत थोड्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातून जन्माला आलेल्या अभंगांमुळे जीवनाला अर्थ प्राप्त झाला आहे. त्यामुळे जीवनात शोधाची वाट चालताना संतांनी घडवलेल्या मार्गाचा विचार करायला हवा. जीवनात सुख समाधान मिळेलही, पण त्यासाठी जीवनाचा शोध घ्यायला हवा. नेहमीच त्या शोधाचा पाठलाग ज्यांनी केला त्यांच्या वाट्याला देखील जे आले तेच सत्य आहे. संतांनी त्या संदर्भाने अत्यंत सुंदर उदाहरणे दिली आहेत. एकदा एक माणूस सुखासाठी धावाधाव करत असतो. त्याला अनेक जण सांगायचे की असे केले की सुख मिळेल, तसे केले की सुख मिळेल. त्यामुळे तो ते सांगतील त्याप्रमाणे सतत धावत होता. धावता धावता तो एका विहिरीत पडत असताना विहिरीच्या काठावर असलेल्या एका झाडाच्या फांदीला अडकला. आता आपला जीव वाचला याचा आनंद त्याला होता, मात्र तरी आता आपली कशी सुटका होणार याची चिंता वाटत होतीच. त्या झाडाला लटकलेला असताना त्याने खाली पाहिले तर तिथे एक नागोबा होता. आपण खाली पडलो नाही म्हणून वाचलो असे त्याला वाटत होते, मात्र त्या झाडाला त्याचा धक्का लागल्याने झाडावर बसलेले एक मोहोळ उठले. त्या मोहळाच्या माशा त्याला काही प्रमाणात चावल्या. त्या चावत असतानाच मधाच्या पोळ्यातील मधाचे दोन थेंब त्याच्या जिभेवर पडले. त्या थेंबांचा अनुभव घेत असताना आनंद होत होता. खरं तर त्याचा जीव संकटात होता, तरीही त्या मधाच्या दोन थेंबाने तो सुखाचा अनुभव घेत होता. जीवनात अशा दोन थेंबांसारखे सुख मिळत असते, मात्र त्या पलीकडे दुःखाने आपले जीवन भरलेले असते हे लक्षात घ्यायला हवे. अर्थात ते लक्षात येते, पण त्या संदर्भातील विचार प्रक्रिया मानसिक स्तरावर घडत नाही हेही खरे.
जीवनात ज्यांनी ज्यांनी सुखाचा अनुभव घेतला आहे, ज्यांच्या दुःखाचा सागर आहे, अशा लोकांचे अनुभव आपण ऐकले तर जीवनात सुखाचा शोध घेणारी अनेक माणसं आहेत. त्यांना जीवनात सुखाचा शोध लागला. अनेक विचारवंतांनी सुखाचा मार्ग सांगितला आहे. अनेक धर्माच्या संस्थापकांनी, धर्मतत्वज्ञांनी सत्याचा शोध लावत सुखाच्या वाटेचा प्रवास घडवला आहे. अनेकांनी सांगितले की जीवनातील अहंकार आणि लोभ सोडला की दुःख आपोआप दूर जाते. आपण संग्रही आहोत म्हणून दुःखाचा संग्रह जीवनात होत राहतो. प्रपंचामध्ये संग्रह आहे त्यामुळे प्रपंचात सुख आणि समाधान नाही. कोणाला सुख सापडले आहे असा माणूस सापडणे दुर्मिळ आहे. एकूणच जिथे संग्रह असतो तिथे दुःख हे ठरलेले आहे. एकदा एक कावळा आकाशी भरारी घेत होता. त्याच्या तोंडात मांसाचा तुकडा होता. तो तुकडा पाहून अनेक पक्षी त्याचा पाठलाग करत होते. तो तुकडा पाहून अनेक पक्षी त्याचा पाठलाग करत होते. आपल्या मुखातून मांसाचा तुकडा सुटला जाऊ नये म्हणून तो आकाशी उंच उंच भरारी घेत होता. तो कावळा जसजसा उंच जात होता त्याप्रमाणे इतरही पक्षी त्याच्यामागे धावत होते. आता त्या एका कावळ्यामागे नाही म्हटले तरी 50-50 पक्षी होते. आता आपला जीव वाचणार नाही असे त्याला वाटत होते. वाचत नाही म्हटल्यावर भीती वाढू लागली. भीती जशी जशी वाढत होती त्याप्रमाणे दुःखाचा आवेगही उंचावत होता. अखेर त्याने भरारी घेतली आणि त्याच क्षणी त्याच्या तोंडातील मांसाचा तुकडा खाली पडला आणि पाठलाग करणारे सारेच पक्षी जे हल्ला करण्यासाठी टपले होते ते माघारी फिरले. आता तो एकटाच उंच भरारी घेत होता. आकाशाला गवसणी घालण्यासाठी तो एकटाच आकाशात उंच उंच जात होता. मागे असणारे सारेच माघारी फिरले होते. हे पाहून त्याचे दुःखही कमी झाले. जीवनात काही त्याग केला की सुखाचा मार्ग आपोआप सापडतो. त्यामुळे जीवनाचा शोध ज्यांनी घेण्याचा प्रयत्न केला आहे त्यांना सुखाचा मार्ग सापडला आहे. त्या सुखाचा मार्ग हा अंतिम आनंदाचा आहे. सुखानंतरची अवस्था म्हणजे आनंद आहे. आनंदाला मराठीमध्ये देखील विरुद्धार्थी शब्द नाही, कारण ती एका उच्च कोटीची अवस्था आहे. परमेश्वराची स्थिती, अस्तित्वसुद्धा आनंदमय आहे. माणसाच्या जीवनातील आनंद ही एका अर्थाने परमेश्वराची प्राप्ती आहे. जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात घालवणे म्हणजे मोक्ष आहे. त्यामुळे ज्यांना ही वाट सापडली आहे त्यांचे अनुभवाचे बोल लक्षात घेऊन आपल्या जीवनामध्ये सुखाची वाट चालण्यासाठी तीच वाट निवडण्यास काय हरकत आहे?